नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या शासकीय वाहनाच्या दयनीय अवस्था वारंवार पाहायला मिळत आहेत. अनेक गाड्या नादुरुस्त तर अनेक गाड्या ढकल स्टार्ट कराव्या लागत आहेत. महामार्ग पोलिसाच्या गाडीला नागरिकांनी धक्का देऊन गाडी सुरू करत असल्याचा प्रकार महामार्गावर दिसून आला आहे. अर्धापूर ते तामसा रस्त्यावर दोन टिप्परची समोरासमोर धडक झाली होती. ही माहिती वसमत फाटा येथील महामार्ग पोलिसांना कळाले आणि महामार्ग पोलीस मदत कार्यासाठी घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी आपले कर्तव्य बजावले, मात्र पोलिसाच्या गाडीने आपला थांबा तिथेच थांबवला. शेवटी शर्यतीचे प्रयत्न करून गाडीला ढकल स्टार्ट करावं लागलं. कर्मचारी आपले काम बजावतात, मात्र त्यांना मिळणाऱ्या सुविधा या अशा मोडक्या तोडक्या असतील तर कर्तव्य तरी कसे पूर्ण करावे हा प्रश्न आता समोर उपस्थित होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबींना गांभीर्याने घेत पोलिसाची वाहने सुशिस्त करून द्यावीत अशी मागणी आता समोर येत आहे. Bureau report, G K news, Ardhapur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.